नमस्कार. केलेला अभ्यास लक्षात कसा ठेवायचा आणि त्यासाठी प्रभावीपणे अभ्यास कसा करायचा हेच आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. खूप अभ्यास करूनही परीक्षेच्या वेळी ऐन वेळेवर उत्तर आठवत नाही, असं बऱ्याचदा होतं नाही का? पण काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये, कारण आपण आज त्यावरच बोलणार आहोत. पण मुळात अभ्यास लक्षात का राहत नाही? सगळ्यात आधी ना याचं कारण शोधायला हवं, कारण एकदा समस्या काय आहे हे कळलं की उत्तरे शोधणं सोपं जातं. याची कारणं खरं तर आपल्या अगदी रोजच्या सवयींमध्येच लपलेली आहेत. म्हणजे बघा, अभ्यास करताना मोबाईल बाजूला असणं, एकाच वेळी खूप जास्त अभ्यास करायला घेणं, विषय न समजता फक्त पाठांतर करणं, झोप पूर्ण न होणं आणि हो, अभ्यासाची चुकीची पद्धत वापरणं. पण यातली चांगली गोष्ट अशी आहे की या सगळ्यावर अगदी सोपे उपाय आहेत. चला तर मग आता थेट उपायांवर येऊया आणि याची सुरुवात आपण करणार आहोत वेळेच्या नियोजनाने, कारण खरा बदल ना इथूनच सुरू होतो. या टेक्निकचं नाव आहे पोमोडोरो टेक्निक. आता नाव ऐकून जरा वेगळं वाटेल, पण पद्धत एकदम सोपी आणि जबरदस्त आहे. यात काय करायचंय तर अभ्यासाचे छोटे छोटे भाग करायचे आणि प्रत्येक भागानंतर एक छोटासा ब्रेक घ्यायचा. यामुळे होतं काय की आपलं लक्ष जास्त वेळ टिकून राहतं. हे तंत्र वापरायला तर एकदमच सोपं आहे. बघा, फक्त पंचवीस मिनिटं पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी अभ्यास करायचा आणि मग पाच मिनिटांचा छोटा ब्रेक. या ब्रेकमुळे मन एकदम फ्रेश होतं आणि मग हेच सायकल परत रिपीट करायचं. सलग दोन तीन तास एका जागी बसून अभ्यास करण्यापेक्षा हे खूप खूप जास्त प्रभावी आहे. बरं, वेळेचे नियोजन झालं. आता वळूया काही अशा टेक्निक्सकडे ज्या फक्त पाठांतरासाठी नाहीयेत, तर विषय खोलवर समजून घेण्यासाठी आणि आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बनवलेल्या आहेत. यातलं पहिलं तंत्र जे खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे मोठ्या आणि अवघड विषयांना छोट्या छोट्या भागांमध्ये विभागून घ्या. म्हणजे कसं, तर एका मोठ्या धड्याचे महत्त्वाचे मुद्दे काढणं, त्याचे चार्ट्स बनवणं किंवा प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात त्याची मांडणी करणं. असं केल्याने काय होतं की मेंदूवरचा भार एकदम कमी होतो आणि तो प्रत्येक लहान भाग जास्त चांगल्या प्रकारे लक्षात ठेवतो. आता हे जे दुसरं तंत्र आहे ना, हे तर प्रचंड प्रभावी आहे. कोणताही टॉपिक वाचून झाला की पुस्तक बंद करायचं आणि तो विषय स्वतःलाच मोठ्याने समजावून सांगायचा. म्हणजे जसं काही आपण कुणाला तरी शिकवतोय. जर तो विषय आपण व्यवस्थितपणे समजावून सांगू शकलो तर समजायचं की तो आपल्या डोक्यात अगदी पक्का बसला आहे. एक सामान्य चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे फक्त वाचत राहणं. पण नुसतं वाचन ही एक पॅसिव्ह क्रिया आहे. या उलट जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपला मेंदू जास्त ॲक्टिव्ह होतो. हातांची हालचाल आणि डोळ्यांनी पाहिलेली गोष्ट हे सगळं एकत्र काम करतं आणि त्यामुळे माहिती थेट आपल्या लाँग टर्म मेमरीमध्ये जाते. म्हणून फक्त वाचू नका, लिहून प्रॅक्टिस करा. फरक नक्की जाणवेल. आणि हो, अभ्यास नेहमीच कंटाळवाणा असायला हवा असं काही नाहीये. त्याला थोडं इंटरेस्टिंग बनवता येतं. कसं? तर रंगीत पेन्स वापरा, मस्त चार्ट्स बनवा किंवा माइंड मॅप्स काढा. आपला मेंदू आहे ना, तो शब्दांपेक्षा रंगांना आणि चित्रांना जास्त पटकन प्रतिसाद देतो.
या क्रिएटिव्ह पद्धतींमुळे अभ्यास केवळ मजेशीर होत नाही, तर तो जास्त प्रभावीसुद्धा होतो. ठीक आहे, तर ह्या झाल्या टेक्निक्स. पण या टेक्निक्सचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा काही चांगल्या सवयी आपण अंगी बाणू. चला तर मग आता अशाच काही सवयींबद्दल बोलूया. यशासाठी ना हे चार स्तंभ खूप महत्वाचे आहेत. पहिलं, रोज एका ठरलेल्या वेळेत अभ्यासाला बसण्याची शिस्त. दुसरं, मेंदूला फ्रेश ठेवण्यासाठी कमीत कमी सात ते आठ तासांची शांत झोप. तिसरं, अभ्यास करताना आपलं लक्ष भरकटवणारा मोबाईल लांब ठेवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चौथं, सातत्य. रोज थोडा थोडा तरी अभ्यास करायचाच. तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? ह्या सगळ्याचं सार काय निघतो? यशस्वी अभ्यासाचं ते एक अंतिम सूत्र काय आहे? चला पाहूया. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यश हे फक्त हुशारीवर अवलंबून नसतं, ते योग्य पद्धत वापरण्यावर अवलंबून असतं. योग्य टेक्निक वापरलं तर कोणीही यशस्वी होऊ शकतं.
तर मग आजपासून कोणती एक सवय बदलायला हवी असं वाटते, यावर नक्की विचार करा. आणि फक्त विचारच नाही, तर आजच सुरुवात करा.